आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या उमाजी मलमे याला तीन दिवस पोलीस कोठडी. kavathemahankal तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या उमाजी जगन्नाथ मलमे याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून ताब्यात घेऊन अटक केली होती. काल उमाजी मलमे याला kavathemahankal येथील न्यायालयात उभे केले असता त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. kavathemahankal तालुक्यातील दुधेबावी व परिसरात शिकारीची पाळीव कुत्री यांच्या माध्यमातून वन्य प्राणी ससा, कोल्हा, घोरपड यांची शिकार मोठ्या प्रमाणावर केली जात होती. शिकार करीत असताना सोशल मीडियावर फोटो व व्हिडिओ उमाजी मलमे याने प्रसिद्ध केले होते. याची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने उमाजी मलमे याला ताब्यात घेऊन काल अटक केली होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.